नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. आज पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. बघा, आज भारताच्या आसपासची जर प-, परिस्थिती बघितली तर अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये साधारणपणे बघा आपल्याकडे काय असतं की जून ते पंधरा सप्टेंबर किंवा सप्टेंबर एंडपर्यंत आपल्याकडे नैऋत्य मोसमी पाऊस असतो आणि तो सात जूनला आपल्याकडे येत असतो. त्याच्यानंतर ईश जो उत्तर भारता दक्षिण भारतामध्ये आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू ह्या भागामध्ये ह्या चार राज्यांमध्ये तो तीन महिने परत असतो. म्हणजे नोव्हेंबर साधारणपणे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हा तीन महिने असतो. त्याच्यानंतर तो मान्सून मागच्या हप्त्यामध्ये संपला. सध्या भारतात कुठल्याही भागात जो मान्सून पाऊस नाही आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर काय होतं, जे इक्वेटर म्हणजे विषुववृत्ताकडून जे काही ट्रेड विंड आपल्याकडे येते, व्यापारी वारे जे येत असतात मादागास्कर देशांपासून, तर ते खालच्या बाजूला शिफ्ट होतात आणि जूनमध्ये ते हिमालयापर्यंत शिफ्ट होतात. साधारणपणे अशी वेदर पॅटर्न असतो. तर सध्या भारतात कुठल्याही पावसाची ऍक्टिव्हिटी जरी नसली तर मात्र विषुववृत्ती भागामध्ये इथे ह्या भागातून ट्रेड विंड चालू असते. सध्या जर परिस्थिती बघितली तर इथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन अरबी समुद्राच्या भारताच्या खालच्या लेवलला इथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, तिथे पाऊस आहे. आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये देखील एक पावसाची सिस्टम या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन दिसतं. आणि हिमालयावर पश्चिमी विक्षोभ असल्यामुळे हिमालयाच्या रिजनमध्ये दिल्ली एन सी आर पर्यंत पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. आणि साधारणपणे हा जो ड्रायविंड म्हणजे ह्या ठिकाणी जे कोरडं जे बाष्प आहे ते अफगाणिस्तानवरून ते अरबी समुद्रात येताना दिसतंय. त्याच्या दाबाच्या फ्लोमुळे काय झालं कालपासून की ह्या बाजूला ड्रायविंड येते आणि इथे एक वेदर सिस्टम सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, या दोघांचा एकत्रित परिणाम येऊन मॉडेलनुसार जो डायरेक्शन ढगांचा ह्या दिशेला चेंज झाला. त्याच्यामुळं याच्यातून ही जी सिस्टम आहे ही खूप खालच्या लेवलला आहे आपल्यापासून. त्याच्यामुळे कालपासून नाशिक जिल्ह्यामध्ये काही ढगाचे अवशेष हे महाराष्ट्रावरून प्रयागराजपर्यंत जाताना दिसतात. ते प्रयागराजपासून ते नेपाळ, उत्तराखंड, नैनितालपर्यंत ते त्याचा ढगांचा दायरा त्या ठिकाणी दिसतो. मात्र हे ढग पाऊस देणार नाहीत. सॅटेलाइट इमेजनुसार बघूया आपण. बघा, या ठिकाणी मी जे बोललो होतो तर satellite animation INSAT three D R satellite बघा, या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, सायक्लोनिक सर्क्युलेशन इथे एक आहे. तर याचे रेमिनंट काही काल रात्रीपासून रात्री अकरा वाजेपासून तर ते महाराष्ट्राच्या दिशेने झेपावले. तर ते मी जे माझ्या बनवलेल्या ॲनिमेशनमध्ये बोललो होतो तर ते, ते महाराष्ट्राच्या काही भागातून ते सरळ मध्य प्रदेश आणि प्रयागराजपर्यंत जाऊन नेपाळ, नैनितालपर्यंत ते पसरलेले त्या ठिकाणी आपल्याला ह्या सॅटेलाइट इमेजमध्ये दिसतात.
INSAT three D R water vapour image जर बघितली तर वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ. वॉटर वेपर बघा, महाराष्ट्रावरून वॉटर वेपर दिसते सध्या. त्याच्यामुळे काय होतं, जे आणि उत्तर भारतातून येणारी जी काही कोल्ड वेव्ह फ्रीजिंग ॲटिट्यूड जे आहे कंडिशन ती आणि एकत्रित परिणाम म्हणून पाण्याची वाफ देखील जास्त या ठिकाणी दिसते. पाण्याची वाफ दिसते म्हणजे ढग त्या ठिकाणी दिसतात. पावसाच्या प्रॉबेबिलिटीज जर बघितल्या तर बघा साधारणपणे जम्मू काश्मीर जो हिमालयन रिजन आहे तर त्या ठिकाणी पावसाच्या शक्यता दिसतात. आणि खालच्या बाजूला मी जे बोललो होतो इथेच फक्त पावसाची शक्यता आहे. हा रेमिनंट फक्त ढगांचा पुंजका आपल्याकडे सुटला, त्याच्यामुळे साधारणपणे ढगाळ वातावरण आहे. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या जी एफ एस मॉडेलनुसार असं दिसतं की खालच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि फक्त जम्मू काश्मीरच्याच भागात पावसाची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. बघा ॲनिमेशनमध्ये कशा पद्धतीने ढग हे अरबी समुद्रातून फ्लो करून आपल्यावर जाताना या ठिकाणी दिसतंय. तर या ॲनिमेशनच्या आधारे तुम्ही पहा की साधारणपणे प्रयागराजपर्यंत ते नैनितालपर्यंत मोठा असा ढगांचा एक स्पेक्ट्रम त्या ठिकाणी तो जाताना किंवा सरकताना दिसतोय. म्हणून शेतकरी आज काही घाबरले का काही बरेच कॉल सुरू झाले शेतकरी वर्गाचे की नेमकी ही काय परिस्थिती. तर अशा स्वरूपामध्ये साधारणपणे आज दिवसभर आणि रात्री बारा वाजेपर्यंत ढगाळ वातावरण हे आपल्याकडे राहील. बघा ढगाची जी यातायात आहे ती ह्या ॲनिमेशननुसार कशी दिसते बघा, एक दोन तीन सेकंदात रॅपिड स्कॅन आहे, ह्या पद्धतीनं फ्लो करतं ते या बाजूला जाऊन. बघा आयकॉन मॉडेलनुसार साधारणपणे आजपासून म्हणजे पाच जानेवारीपासून ते साधारणपणे बावीस जानेवारीपर्यंत क कुठल्या वेदर सिस्टम राहणार आहे ह्या ॲनिमेशननुसार दिसतंय. खालच्याच बाजूला चालतंय. म्हणजे मी जे बोललो होतं की वेदर ज्या वेदर सिस्टम असतात त्या पूर्ण शिफ्ट खालच्या बाजूला होतात, कारण हिमालयाकडचे प्रेशर वाढतात. त्याच्यामुळे हे जे ॲनिमेशन दिसतं आपल्याला की हे साधारणपणे आजपासून ते बावीस तारखेपर्यंत ॲनिमेशन आहे. तर कुठल्याही पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाही आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जी मला काल भरपूर कॉल आले आज पण की जे ढगाळ वातावरण झाले याचं कारण काय असावं, तर तो मी ते कारण स्पष्ट सांगितलंय की अरबी समुद्रातून एक रेमिनंट प्रयागराजपर्यंत जाताना दिसतोय. आज साधारणपणे आज पाच रात्रीच्या बारा वाजेपर्यंत ही कंडिशन राहील. त्याच्यानंतर उद्यापासून वातावरण क्लिअर असेल, मात्र अंशतः ढगळ ढगाळ वातावरण हे येत राहील. दहा अकरा बाराला देखील ढगाळ वातावरण होईल, पण पावसाचे चान्सेस नाही. साधारणपणे बावीस जानेवारीपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये कुठल्याही पावसाची शक्यता नाही. त्याच्यावरून हा अंदाज लक्षात घ्या. बऱ्याच द्राक्ष बागायतदारांचे द्राक्ष बाग तयार झाले, कांदे कापणीचे कामं चालू आहे, कांदे काढणीचे कामं चालू आहे, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कापसाचे कामं चालू आहे, बऱ्याच गोष्टी गव्हाचे काही हरभऱ्याचे, तर कुठल्याही शेतकऱ्यांनी घाबरू नये. त्याच्यामुळं साधारणपणे पावसाची कुठलीही शक्यता तरी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. धन्यवाद.